आमदार श्री दिलीप भाऊ वाघ यांचं आगमन झालेलं आहे, तरी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. आपल्या श्री गणेश मंडळात आज श्री गणेशाच्या आरतीसाठी माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचं आगमन झालेलं आहे, तरी मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करीतो इच्छितो. तरी स्वागतासाठी कैलास भाऊंनी स्वागत करायचंय. कैलास भाऊ पाटील. तसेच ताईंचं स्वागत शोभाताई ठाकरे यांनी करावं. तसेच दादासो श्यामकांत पाटील यांचंही स्वागत ज्ञानेश्वर पाटील यांनी करावं. अजून कोण? सर्व मान्यवरांचं स्वागत आहे. आरतीसाठी उपस्थित असलेले हर्षल पाटील यांचंही स्वागत.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची. कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.